भगवान श्रीकृष्ण मित्रअसून सुद्धा सुदामा गरीब का होता? जेव्हा कधी खऱ्या मैत्रीचे उदाहरण दिले जाते तेव्हा सगळ्यात आधी ज्यांचे उदाहरण आपल्या डोक्यात येते त्यांचं नाव आहे भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा. तुम्ही सुद्धा त्यांच्या घनिष्ठ मैत्रीच्या कितीतरी पौराणिक गोष्टी ऐकल्या असतील, पण तुमच्या मनामध्ये कधी हा प्रश्न आला आहे का की एकाच आश्रमातून ज्ञान प्राप्त केल्यानंतर सुद्धा कसा एक मित्र म्हणजे भगवान श्रीकृष्ण पुढे जाऊन द्वारकेचे राजा बनले, पण सुदामा त्यांनी आपल्या आयुष्यातील जास्तीत जास्त वेळ गरिबीमध्ये घालवला. भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या मित्राच्या या स्थितीचा अंदाज नव्हता का, की ही सुद्धा त्यांची लीला होती? जाणून घेऊया याच काही प्रश्नांची उत्तरं. सुदामा एवढे गरीब का होते? यामागे एक पौराणिक कथा आहे. गोष्ट आहे जेव्हा भगवान श्रीकृष्ण गुरु सांदीपनींच्या आश्रमामध्ये ज्ञान प्राप्त करत होते. जवळच्या एका गावामध्ये एक वृद्ध महिला राहत होती जी खूप गरीब होती. पूर्ण दिवस भिक्षा मागून ती कशी तरी तिचे जीवन व्यतीत करत होती. तिच्याजवळ एक मोडकळीस आलेली झोपडी आणि फाटक्या कपड्यांशिवाय दुसरं काहीही नव्हतं. एक दिवस 5 दिवस झाले तरीसुद्धा तिला कुठूनही काहीही भिक्षा मिळाली नाही. तिला खूप भूक लागली होती. ती खूप हताश झाली होती. पण ती रोज देवाची आठवण काढून पाणी पिऊन झोपी जात असे. 6व्या दिवशी तिला दानामध्ये चणे मिळाले. तिने मनातल्या मनात देवाचे आभार मानले आणि ते चणे एका पिशवीत बांधून तिच्या डोक्याजवळ ठेवून झोपी गेली की दुसऱ्या दिवशी ते चणे खाईल. पण त्या दिवशी तिच्या झोपडीमध्ये काही चोर आले. त्या चोरांनी चोरीसाठी झोपडीत सगळीकडे शोधाशोध केली, पण त्यांना काहीही मिळाले नाही. पण अचानक त्यांची नजर त्या वृद्ध स्त्रीच्या डोक्याजवळ ठेवलेल्या पिशवीकडे गेली. त्यांना असं वाटलं की त्या पिशवीमध्ये नक्कीच काहीतरी किमती वस्तू असतील, त्यामुळेच ती स्त्री पिशवी डोक्याजवळ ठेवून झोपली आहे. मग त्या चोरांनी ती पिशवी हळूच उचलून तिथून ते निघून गेले. गावातून बाहेर येऊन ते चोर गुरु सांदीपनी यांच्या आश्रमामध्ये लपले. हा तोच आश्रम होता जिथे भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा त्यांचे ज्ञान प्राप्त करत होते. काही वेळानंतर ते चोर जिथे लपले होते तिथून गुरुमाता गेली आणि जेव्हा चोरांना कोणाच्या तरी येण्याची चाहूल लागली तेव्हा ते घाबरले आणि गडबडीत ती पिशवी तिथेच ठेवून पळून गेले.
सकाळी उठल्यानंतर जेव्हा सांदीपनी ऋषींच्या पत्नीने ती पिशवी उघडून पाहिली तेव्हा त्यांना त्या पिशवीत चणे सापडले आणि गुरुमातेने ती पिशवी जंगलामध्ये लाकडं कापून आणण्यासाठी चाललेल्या भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा या दोघांना दिली. तिकडे जेव्हा वृद्ध महिला सकाळी झोपेतून जागी झाली तेव्हा तिने पाहिले की तिची पिशवी तिथे नाही. तिला समजले की रात्री तिची पिशवी कोणीतरी चोरली आहे. तेव्हा 6 दिवसांपासून उपाशी असलेल्या त्या महिलेने दुःखी मनाने शाप देत म्हटले की जी व्यक्ती ते चणे खाईल त्याची परिस्थितीसुद्धा माझ्यासारखी होईल, म्हणजे त्याचे जीवनसुद्धा गरिबीमध्ये जाईल. इथे आपण सुदामा संबंधित एक आणखी महत्त्वाची गोष्ट ऐकू. सुदामाची अनुभवशक्ती खूप तीव्र होती. सुदामाने पिशवीला हातात घेतल्याबरोबर वृद्ध महिलेच्या शापाचा त्याला अंदाज आला होता. थोड्या वेळाने पाऊस सुरू झाला. मग भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा एका झाडाखाली थांबले. पाऊस खूप वेळ थांबला नाही, त्यामुळे दोघांनाही भूक लागल्यामुळे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मित्रा, मला खूप भूक लागली आहे. गुरुमातेने जे चणे दिले होते ते मला खायला दे. सुदामाला तर माहीत होते की चणे शापित आहेत आणि सुदामाला असे वाटत नव्हते की त्याचा प्रिय मित्र भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या आयुष्यामध्ये दरिद्रता पाहावी. त्यामुळे सुदामा श्रीकृष्णांना म्हणाला की चण्यांची पिशवी कुठेतरी हरवली आहे, पण सगळे चणे त्याने स्वतःच खाल्ले. अशा प्रकारे भक्त सुदामाने मित्रता धर्माचे पालन केले आणि दरिद्रतेचा शाप स्वतःवर घेतला. या कथेतून हे सिद्ध होते की आयुष्यामध्ये सुदामा कितीही गरीब असला तरीही त्याचं हृदय खूप मोठं होतं. बौद्धिक दृष्टीने सुदामाला कितीही निर्धन म्हटले तरीही आध्यात्मिक दृष्टीने सुदामापेक्षा श्रीमंत व्यक्ती या जगामध्ये कोणीही नाही, ज्याने दरिद्रतेचा एवढा मोठा शाप भगवान श्रीकृष्णांवरून स्वतःवर घेतला. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.